आपण पाहताय maymauli news channel.
Naigaon तालुक्यातील कुंटूर येथे दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा 105वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. तसेच यानंतर आदरणीय राजेशजी कुंटूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी माजी सरपंच श्री रुपेशजी कुंटूरकर, सूर्याजी पाटील चाडकर, लक्ष्मण पाटील अडकिने, शिवाजी पाटील होळकर, जगजेराव कदम, मारुती कदम, शंकर पाटील आडकिने, सिद्धार्थ गजभारे, प्राध्यापक के.टी. हनुमंते, पवनकुमार पुठ्ठेवाड, चांदू आंबटवाड व गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच जयंती मंडळाचे अध्यक्ष श्री पंढरी पवार, उपाध्यक्ष श्री कैलास सूर्यवंशी, कोषाध्यक्ष श्री पंजाब गायकवाड, सचिव श्री संतोष झुंजारे, श्री संतोष योगी, सह सचिव श्री सुरेश वाघमारे, श्री महेश वाघमारे, सदस्य शंकर वाघमारे, दादाराव वाघमारे, रविकांत गायकवाड यांचे मोलाचे योगदान लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विनोद झुंजारे यांनी केले तर बालाजी वाघमारे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी हरिभक्त परायण धर्मकीर्ती महाराज परभणीकर यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन चरित्राबद्दल आपले अनमोल विचार व्यक्त केले. ते आता आपण ऐकूया. maymauli news channel साठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
दुसऱ्या दिवशीचा शाळा सुरू झाली. पहिला प्रहर गेला. कुलकर्ण्यांनी कारण नसताना अण्णाभाऊंना छडी फेकून मारले. अण्णाभाऊंना म्हटलं, चल उठ, वर्गाच्या बाहेर हो. अण्णाभाऊंनी ती छडी घेतली, वर्गाच्या बाहेर लांब रस्त्यावर जाऊन उभे राहिले. कुलकर्ण्याला लांबून छडी फेकून मारली आणि सांगितलं, फक्त 1.5 दिवस शाळेत आलोय, नाही तुकारामासारखं, संत तुकारामासारखं साहित्य लिहिलं आणि 1.5 दिवस शाळेत आलोय, नाही 150 पेक्षा जास्त कथा कादंबऱ्या लिहिल्या तर नाव तुकाराम भाऊराव साठे सांगणार नाही. अण्णाभाऊंनी शाळा सोडली आणि 1.5 दिवस शाळेत गेलेल्या अण्णाभाऊंनी 150 पेक्षा जास्त कथा, कादंबऱ्या, कविता, वगनाट्य लिहिली आणि जगामध्ये स्वतःचं नाव करून दाखवलं.